तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
टाकळी पंच या गावाचा पातुर्डा गावाशी संपर्क तुटला. नदीला महापूर आल्याने विद्यार्थ्यांची दुरावस्था. संग्रामपूर तालुक्यातील टाकळी पंच रस्त्यावर मोरवाच्या नाल्याची उंची कमी असल्याने पावसाळ्यात रुग्ण, विद्यार्थी व ग्रामस्थ यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. टाकळी पंच ग्रामस्थांची मोरवाच्या पुलाची उंचीची उपेक्षा असून सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. दरम्यान सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला दुपारी मुसळधार पाऊस आल्याने दोन वाजतापासूनच रात्री आठ वाजेपर्यंत पुराचे पाणी न ओसरल्याने टाकळी पंच व पातुर्डा गावाचा संपर्क तुटला होता. यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना पुराचे पाणी कमी होईस्तोवर ताटकळत बसावे लागले. यामुळे सदर रस्त्याच्या कामाबरोबरच पुलाची उंची वाढविण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने तरतूद करावी अशी पंचक्रोशीतून मागणी होत आहे. मोरवाच्या नाल्यावरील जर पुलाची उंची वाढली नाही तर विद्यार्थ्यांसह गावकरी सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालय जळगाव जामोद समोर लोकशाही मार्गाने आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. MCN news मराठीकरिता गोपाल धर्माळ, पातुर्डा.
आज दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजतापासून पातुर्डा ते टाकळी पंच गावाचा संपर्क तुटलेला असून त्यामध्ये आमच्या गावातील शाळकरी लहान मुले नर्सरी पर पासून ते दहावी बारावीपर्यंतचे दोन तास झाले नाल्याच्या काठावर तिकडून अटकून पडलेले आहेत. प्रशासनाला आम्ही कित्येकदा विनंती करून सांगितले की पुलाची उंची वाढवावी, परंतु प्रशासनानं आमच्या मागणीचा कुठलाही विचार केला नाही. आता रस्ता बांधकाम चालू असून त्या बांधकामात जर पुलाची उंची वाढवली नाही तर सार्वजनिक बांधकाम विभाग जळगाव जामोद येथे गावकऱ्यासह सर्व विद्यार्थी आमरण उपोषणात बसतील.